मोठागाव ते दुर्गाडी रिंग रोड टप्पा क्रमांक तीन व मोठागाव ते कोपर रिंग रोड टप्पा क्रमांक दोनच्या जागेची पाहणी करत सदर रस्त्याच्या जागेचे शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देऊन भूसंपादन करून रिंग रोडचे काम लवकरात लवकर सुरू करावे, जेणेकरून नागरिकांना वाहतूक कोंडीपासून मुक्तता मिळेल. त्याचबरोबर डोंबिवलीत होणाऱ्या नेचर पार्कच्या कामाची पाहणी करत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी, कार्यकारी अभियंता घनश्याम नवांकुळ, उपअभियंता श्री अजय महाजन उपस्थित होते. या सर्व गोष्टीचा पाठपुरावा पूर्वीपासून दिपेश म्हात्रे माजी नगरसेवक करत आहेत. त्यांनी याबद्दल डोंबिवली फास्टला दिलेली ही माहिती. Report Dombivli fast.